नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पाहू शकता गौतम भैय्या काकडे यांनी मागच्या महिन्याभरात एक नवीन वासरू खरेदी होतं, नखऱ्या. मित्रांनो, अतिशय सुंदर असं मित्रांनो वासरू पळत आहे आणि खंडाळा येथे मैदान झालेले पश्चिम महाराष्ट्र केसरी, त्या मैदानामध्ये गट क्रमांक एकोणतीसमध्ये मित्रांनो सुंदर अशी गाडी पळाली. मित्रांनो, खाली सुट्टीच्या वेळी कडची गाडी येऊन मित्रांनो वासराला धडकली होती, त्यामुळे वासरू जरा गलबललं आणि छकडा देखील मित्रांनो पूर्ण तासात गेला होता. त्यातून मित्रांनो सावरत वासराने पुढं इतकं मित्रांनो हातात मित्रांनो वासरू होतं, इतकं वासरू पाळेल तुम्ही पाहू शकता एकोणतीसावा गट मित्रांनो. आणि ज्या गाडीने एक नंबर केला पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदान, त्या मैदानात मित्रांनो टाकाटाकीत मित्रांनो मित्रांनो या वासराने गटाला हार झाली. मित्रांनो वासरू अतिशय सुंदर असं पाळालं, हे नक्कीच मित्रांनो आगामी काळात आपल्याला टॉपमध्ये पाळताना दिसणार असे गौतमभाई यांनी देखील सांगितले आहे. मित्रांनो नक्कीच हा नखऱ्या गौतम भैय्या काकडे यांचं नाव पुन्हा एकदा बैलगाडी क्षेत्रामध्ये गुलालात ठेवणार. धन्यवाद.